कितीही मुलीनं जॉब केला, बाहेर केलं तरी घरातली कामं तर करावीच लागतात. मुळात म्हणजे मुली शिकतात हे स्वतःच्या आवडीसाठी शिकतात, कोणाला Impress करायला शिकत नाही.
माझं नाव अश्विनी वाघ, मी नर्स आहे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आणि मी गिटारगिरीचा पहिला इव्हेंट अटेंड केला होता आणि त्यात परफॉर्म पण केलं होतं. त्यावेळेस थोड्या पहिला परफॉर्मन्स असल्यामुळे, पहिला स्टेजचा अपिअरन्स असल्यामुळे थोडंसं प्रेशर होतं, त्याच्यामुळे थोड्याशा चुका झाल्या. पण आत्ताच्या इव्हेंटला त्या मानानं कम्पॅरेटिव्हली कमी हे झालं आणि म्हणजे स्किल बऱ्यापैकी इम्प्रूव्ह झाले. म्हणजे मी टॅबची प्रॅक्टिस करते तर टॅब्ज बऱ्यापैकी आधीच्यापेक्षा आता स्मूथली वाजतात आणि फार प्रॅक्टिस करा म्हणजे थोडीशी प्रॅक्टिस केली तरी आता होऊन जातं. पहिल्या ह्याला खूप जास्त हे करावं लागलं होतं, आता त्या मानाने लवकर इम्प्रूव्हमेंट होते. आणि माइंडसेटचं म्हणाल तर पहिल्यांदा जसं प्रेशर होतं किंवा जेवढी भीती होती तेवढी आता भीती नव्हती. आणि डोक्यात असं ठेवलं की आपल्याला फक्त आपला परफॉर्मन्स करायचा आणि आपल्या परफॉर्मन्सवर जर लक्ष केंद्रित केलं तर स्टेजचं एवढी भीती वाटत नाही किंवा फारशा चुका होत नाहीत असं मला वाटतं. आणि मला आतापर्यंत मी टॅब्सचा परफॉर्मन्स दिलेला आहे, इथून पुढे मी कॉर्ड आणि सिंगिंगचा परफॉर्मन्स आणि स्ट्रमिंगसाठी ट्राय करणार आहे.